तेजस सर, म्हणजे कसं आहे, मिरची पीक असेल किंवा कुठलंही भाजीपाला पीक असेल, याच्यामध्ये रोप निवड हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो.
हो हो, बरोबर बरोबर,
कारण की सुरुवात जर आपली चांगली झाली तर आपल्याला उत्पादन किंवा शेवट आपला चांगला होणार आहे.
चांगलं
त्याच्यामुळे सुरुवात चांगली करायची शेतकऱ्यांना. तर जे म्हणजे रोप जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने निवडणं गरजेचं आहे ते जर शेतकऱ्यांना सांगितलं तर बरं होईल.
हो. बऱ्यापैकी म्हणजे एक माझ्या अंदाजाने एक 7-8 वर्षापासून कोणताही शेतकरी घरी रोप बनवायच्या विचारात नाही.
नाही नाही बनवत, बरोबर आहे.
त्याला कारणही तसं आहे की आता लागवड बेडवर करायची, मल्चिंग वगैरे ज्या बाबी आल्यात त्यामुळं कोकोपीटमधलं रोप असणं हे पहिली गरज आहे. आता कोकोपीटमधलं रोप Nursery मधून आपण विकत आणतो, परंतु त्या रोपाची गुणवत्तेवर जसं अतुल सर तुम्ही म्हणताय प्रकाश झोत टाकला पाहिजे, तर तो मी म्हणतो ह्या उत्पादनामध्ये जे काही आपण टप्पे करणार आहे त्यातला जर समजा 4 महत्वाच्या बाबी आहेत तर त्यातले 3 तर बाबी इथंच आल्या, किंवा याला आपण म्हणतो ना 3/4 गोष्ट इथंच कव्हर झाली की तुमच्या उत्पादनाचं यश तुमच्या त्या रोपांवर असणार आहे.
येस, रोप निवडावर, बरोबर आहे.
आता रोप निवड करत असताना काय होतं किंवा ह्या रोप निवडीचं महत्व काय, तर आता तुम्ही कोणत्या हंगामामध्ये लागवड करताय त्यानुसार तुम्हाला त्या ट्रेची किंवा रोपांची संख्या ठरवायची. ज्यावेळेस तुम्ही Nursery मध्ये ट्रे बनवायला देता तर तुम्हाला 102चा कप असेल, 109चा असेल, 70चा कप असेल, 90चा कप असेल, वेगवेगळ्या कप मिळतात. पहिली गोष्ट काय करायची, जर तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे साधारणपणे तुम्ही एप्रिल मे च्या दरम्यान जर लागवड करत असाल मिरचीची, तर ज्या ट्रेमध्ये कमी रोपं बसतात परंतु कोकोपीटचा जो कप आहे तो मोठा आहे, अशा ठिकाणी तुम्हाला ती रोपं बनवायची. जर शक्य झालं तर चहा पिण्यासाठी जो छोटा ग्लास असतो, ज्याला कटिंग चहाचा जो ग्लास म्हणतो, तितका मोठा कप असेल तर तो तुम्हाला चांगला. कारण का, जितकं कोकोपीट जास्त तितकं तुम्ही मिरचीची ज्यावेळेस पुनर्लागवड कराल आणि वरून प्रचंड असं तापमान, साधारण 30, 32, 35 डिग्रीपर्यंतचं तापमान, ते झेलण्याची क्षमता, तर ती तुम्हाला ते रोप चांगलं राहील. आता जर तुम्ही हिवाळी किंवा पावसाळी हंगामात लागवड करत असाल तर तो 109चा किंवा जास्त रोपांचा जर ट्रे असेल तर काही हरकत राहणार नाही. कारण का, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला रोप थोडंसं कोमल असलं तरी ते चालून जाईल, ते सेट होऊन जातं वातावरणामध्ये, तिथं अडचण येत नाही.
चालेल, सेट होतं वातावरणानुसार.
दुसरी बाब आता याच्यात काय की तो कोकोपीटचा ट्रे शक्यतो चौकोनी असावा.
बर
बऱ्यापैकी कोकोपीटचे जे कप आहेत किंवा ट्रेचे जे कप आहेत तर ते गोल पाहायला मिळतात, म्हणजे आपण जे कुल्फी म्हणतो तर त्या कुल्फीचा कप मिळतो, परंतु चौकोनी कोकोपीटचे ट्रे हे फार तुलनेने कमी मिळतात. तर आपण पहिला प्रयत्न असा करा की तो चौकोनी असावा. त्याला कारण असं का मिरचीमध्ये जी समस्या येते, सगळे शेतकरी ज्याला व्हायरस म्हणून घाबरतात, त्यातला पहिला प्रकार का मिरचीचे पानं वाट्यांसारखे होतात आणि मिरचीचं रोपच वाढत नाही. तर त्याला कारण काय, मुळांचे जे दोन प्रकार येतात झाडाला, एक सोटमूळ येतं जे आधारमूळ असतं आणि एक असतं की तंतुमूळ जे की फिडर रूट असतं, म्हणजे जे अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात.
बर. नाही, तंतुमळ, तंतु,
तर आपण जे ह्युमिक वापरतो किंवा आपण जे विविध उपचार करतो ते तंतुमूळ वाढण्यासाठी करतात, परंतु जे सोटमूळ असेल किंवा जे आधाराचं मूळ असेल तर ते नैसर्गिक पद्धतीने डेव्हलप होत असतं.
बरोबर.
ते नैसर्गिक पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी तो कोकोपीटचा ट्रेमधला जो कप आहे तो खूप जबाबदार असतो. जर कदाचित आपला जर तो गोल असेल कप, तर त्यामध्ये काय होतं, ते रोप टर्न होऊन गोल फिरण्याची शक्यता असते. आणि ज्यावेळेस ते रोपामधचं जे मुळे ती जर ट्रेमध्ये एकदा गोल फिरायला लागली किंवा त्या कपमध्ये गोल फिरायला लागली तर पुनर्लागवड केल्यानंतर ती मुळं एकसारख्या पद्धतीने सर्वदूर पसरत नाही. आणि ती जर नाही पसरली तर मग आपल्याला मिरचीचं रोप न वाढता त्याला Shetkari म्हणतात गोजा झालाय किंवा कोकडा झालाय. खरं व्हायरस त्याला कारणीभूत नसून आपलं रोपाचं जो काही दर्जा आहे किंवा रोपाची मुळी ती त्याला कारणीभूत आहे. तर हा पहिला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शक्य होईल तिथं तुम्ही चौकोनी कपाचा ट्रे वापरा, गोल कपाचा ट्रे शक्यतो मिरचीसाठी तरी टाळा. हा पहिला भाग. आता मी जे बोललो की ट्रे मधला कोकोपीटचा जो कप आहे तो मोठा असला पाहिजे. तो मोठा का असला पाहिजे, तर तुम्ही कोबी फुलकोबीचं रोप निवडलं 20-22 दिवसात लावू शकता, टोमॅटोचं रोप निवडलं साधारण 25-30 दिवसात लावू शकता, पण मिरचीच्या रोपाला थोडासा जास्त कालावधी लागतो. मग मिरचीचं रोप ट्रेमध्ये साधारण 30-35 दिवसापासून तर अगदी 40 दिवसापर्यंत राहतं. त्या 40 दिवसामध्ये त्याची मुळी वाढण्यासाठी त्याला कोकोपीटमध्ये जागा मिळणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याला आपण व्हॉल्यूम म्हणतो किंवा ज्याला स्पेस म्हणतो, तर ती जागा जर नाही मिळाली तर ती मुळी परत एकदा गोल फिरायला चालू होते. आणि जर मुळी गोल फिरायला चालू झाली तर तुम्ही ज्यावेळेस ती पुनर्लागवड करता आणि त्या मातीमध्ये ज्यावेळेस ते कोकोपीट सह मिरचीचं रोप ठेवता त्यावेळेस त्या रोपाची मुळीची मानसिकताच नसते मातीत जायची, ती गोल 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 फिरतच राहते आणि पूर्ण जिलेबीसारखी किंवा वेटोळ्या केल्यामुळे त्या मिरचीचा जो काही वाढ आहे तर ती परतही आपल्याला मिळत नाही. मग हा एक धोका असतो. त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची की आपल्याला तो कोकोपीटचा जो काही कप आहे किंवा ट्रेमधला जो कप आहे तो जितका मोठा असेल तितकं चांगलं. आता तुम्ही Nursery मध्ये गेले की तुम्हाला समजा 109चा कपचा ट्रे 1 रुपये 20 पैसे रोप असेल आणि जर तुम्ही 70चा निवडला तुलनेने मोठा तर 1 रुपये 20च्या ऐवजी 1 रुपये 50 पैसे पडतील. म्हणजे एका रोपाला 20 पैसे तुमचे वाढतात. एक एकरला तुम्ही साधारणपणे 6,000 रुपये जरी लावली तरी तुमचे फक्त 200-300 रुपये वाढलेले असतील, याच्यापेक्षा जास्त पैसे वाढत नाही.
वाढले, बरोबर.
परंतु एका रोपापासून एका झाडापासून आपल्याला नाही म्हणलं तरी 2 ते 3 किलो उत्पादन येणार आहे. 2 ते 3 किलो म्हणजे 200-300 रुपयाचं उत्पादन आहे आपलं. मग 20-30 पैशाकडे न पाहता आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि म्हणून रोपाची निवड करताना ती बाब महत्वाची. मग हे बोललो आपण सगळं कोकोपीट किंवा त्या रोपाच्या काय म्हणतो ना एकंदरीत त्या ट्रे संदर्भात. आता दुसरी बाब काय लागते की Nursery मध्ये रोप बनवायला दिल्यानंतर 25-30 दिवसाचं रोप तुम्ही स्वीकारू नका. 35 दिवसाच्या सरासरीचं रोप, रोपाचं वय 35 दिवस असलं पाहिजे, पण खाली काय तर त्या कोकोपीटच्या कपाचं एक रोप उपटून पाहायचं ट्रेमधलं आणि त्यामध्ये 60% त्याची मुळी वाढलेली आहे आणि वरचा 40% जागा किंवा ती स्पेस आहे ती रिकामी पाहिजे.
रिकामी पाहिजे, बरोबर.
जर पूर्ण ट्रेमध्ये पूर्ण रोपांनी जर मुळी संपलेली असेल, तिची जागा संपलेली असेल तर ते रोप तुमच्या कामाचं नाही. तुम्ही समजून घ्यायचं की तुम्हाला ते रोप 30-35 दिवसाचं सांगितलंय परंतु त्या रोपाचं वय तेवढं नाही. मग त्यासाठी आपल्याला तेही चेक करणं गरजेचं आहे. दुसरं काय की रोपाचं जे काही शेंडा आहे तर तो चांगला आहे का, म्हणजे त्याला वेडे वाकडे किंवा त्याला काही थ्रिप्सनी वगैरे डॅमेज केलेलं आहे का, ते एकदा बघून घ्यायचं. आणि रोप आपलं हिरवं नसेल, काळोखी रोपाला नसेल, पिवळसर असेल, काही हरकत नाही, त्याच्या शायनिंगवर जाण्याचं काही कारण नाही. त्याचं जो काही म्हणतो ना आपण तंदुरुस्ती, ती आपल्याला कशात कळते का त्याचं पान अगदी कपड्याला इस्त्री केल्यानंतर जसा कपडा चकाचक सरळ असतो तसं त्याचं पान असलं पाहिजे. 5 ते 6 पानाचं रोप असलं पाहिजे. 30-35 दिवसाचं रोप आहे. कोकोपीटमध्ये तुम्ही चेक केलं मुळी किती टक्के झालेली आहे, त्यानंतर त्या रोपाला हार्डनिंग किती केली. म्हणजे आता Nursery मध्ये काय असतं, ज्यावेळेस बी लावतात त्यावेळेस ते भट्टीमध्ये ठेवतात त्याची उगवण क्षमता चांगली होण्यासाठी. मग तो साधारण 2-3 दिवसाचा कालावधी असतो. त्यानंतर एकदा का उगवण व्हायला लागली का ते शेडनेट खाली किंवा ज्याला आपण पॉलिहाऊस म्हणतो त्या पॉलिहाऊस खाली त्या रोपाला वाढीसाठी ठेवलेलं असतं आणि तिथं जो काही ग्लोबल वॉर्मिंगचा जो इफेक्ट असतो त्यामुळे ते रोप चांगल्या पद्धतीने वाढत असतं.
वाढतं, बरोबर.
कीड रोगाचं व्यवस्थापन Nursery वाला खूप चांगलं करतो, कदाचित अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चांगलं करतो, परंतु राहतं काय की हार्डनिंग त्याच्याकडून राहू शकते. हार्डनिंग का राहते तर एकदा Nursery वाल्याला हँडलिंग करायचंय कोकोपीटमध्ये किंवा भट्टी लावताना तो ट्रे, दुसऱ्यांदा हँडलिंग करायचं आहे की प्रॉपर Nursery पसरवताना, आणि तिसऱ्यांदा हार्डनिंगसाठी बाहेर नेताना, तीनदा तीनदा हँडलिंग करायला त्याला परवडत नाही किंवा त्याच्याकडे जागा नसते किंवा मजुराची उपलब्धता नसते, तर ही समस्या येऊ शकते. आणि मग हार्डनिंग न झालेलं रोप जर तुम्ही स्वीकारलं आणि जर तुमची लागवड एप्रिल मेची असेल तर तुम्हाला उत्पादनामध्ये धोका हा 100% ठरलेला आहे. मग त्यासाठी जर तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यात लागवड करत असाल तर कदाचित हार्डनिंग नसेल तरी चालेल, परंतु तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये लागवड करत असाल तर साधारण 35 दिवसाच्या रोपाला कमीत कमी एक आठवडा म्हणजे 7 दिवस तरी हार्डनिंग असणं गरजेचं आहे. आता Nursery वाला हार्डनिंग पण का नाही करत, त्याला दुसरं एक कारण, हार्डनिंगमध्ये ज्यावेळेस रोप जातं तर शेतकऱ्याची अपेक्षा काय असते की माझं रोप असं हिरवगार लुसलुशीत आणि एकदम काय म्हणतो ना त्याला आकर्षक दिसलं पाहिजे, तजेलदार पाहिजे.
तजेलदार पाहिजे,
तर ते तजेलदार हार्डनिंगमध्ये राहत नाही. हार्डनिंगचा अर्थच काय, हार्डनिंग हा शब्द आलाय म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्याला तालमीत जसा पैलवान घडवतो तशी त्याला एक तुम्ही रिहर्सल दिलेली आणि तुमच्या शेतामध्ये गेल्यानंतर तुम्ही ओपन स्पेसला लागवड करणारे, त्याच्यापेक्षा ते जर Nursery मध्ये 7 दिवस केलं तर एक प्रकारे तुम्ही त्याला वळण दिले. आता आपण घरात मूल जन्माला आल्यानंतर आपण पाहतो की ज्यावेळेस नवीन मूल जन्माला आलं तर त्याला दवाखान्यातून एकदा का घरी आणलं तर आपण त्याला लगेच ओसरीला घेत नाही.
बाहेर काढत नाही, होत नाही, बरोबर,
मग पहिलं ते त्याच्या खोलीमध्ये असतं, नंतर थोडं थोडं आपल्या घरातल्या हॉलमध्ये येतं, नंतर ओसरीवर येतं, नंतर खाली जमिनीवर खेळायला जातं.
बाहेर काढतो, बरोबर.
मग ही जी टप्पे आहेत तर त्याला का आपण लगेच आणत नाही, तर ते एक्सपोज न करणं किंवा त्याला त्याच्या काय म्हणतो ना उघड्यावर न आणणं हे टाळण्यासाठी म्हणून ती हार्डनिंग गरजेची. हार्डनिंग जर केलेली असेल 5-7 दिवसाची तर ते रोप तुमचं दिसायला तजेलदार नसेल, परंतु ते रोप तुमचं खऱ्या अर्थाने कामाचं असेल. त्यासाठी आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची. मग हे 2-3 जे टप्पे आहेत रोप निवड करत असताना ते आपल्याला केले पाहिजे. आता एक शेवटची बाब ज्याच्यावर आम्ही वारंवार फोकस टाकत असतो की कोकोपीटमध्ये किंवा त्या ट्रेमध्ये साधारण आपली 100ची जरी सरासरी धरली, 100 रोप आपण घेतली 1.5 रुपये एका रोपाला किंवा 2 रुपये एका रोपाला आपण मोजलेले, जे पण काय असेल, वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या वाहनानुसार त्याचे बाजारभाव बदलत असतील. तर ज्यावेळेस आपण त्याला मोजलेले असतील तर त्या पूर्ण ट्रेचा एकदा आपण निरीक्षण करायचं. आपल्याला ट्रे 6,000 रुपये एकरी लागतात, आपल्याला साधारण 50-60 ट्रे लागतात. 50-60 ट्रेचं आपण ऑब्झर्वेशन करायचं स्वतः मालकाने किंवा ज्याला मिरची लागवड करायची त्याने. काय ऑब्झर्वेशन करायचं की त्या ट्रेमध्ये 100 पैकी किती रोपं ट्रेच्या बाजूला भिंतीच्या साईडला गेलेली, त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. त्याची पाहणी करून जे भिंतीच्या बाजूला रोपं गेली तर ते रोप आपण काढून अक्षरशः आपल्या हाताने बाजूला टाकायचं. कारण काय, हे काम मजूर करणार नाही. मजुराला वाटेल की मालकाची रोपं वाया चालली तर त्यातून मालक ओरडू शकतो. परंतु मी परत त्याच मुद्द्यावर येतो की एक रोप आपल्याला 3 किलो उत्पादन देणार आहे. एका रोपाचे 3 रुपये नाही आपण गृहीत धरायचे, एका रोपाचं पोटेन्शियल 3 किलोचं आहे, म्हणजे 300 रुपयाचं उत्पादन आपल्याला अपेक्षित आहे. आत्ता 3 रुपये आपले वाया गेले तरी चालतील, पण ते 300 रुपये आपल्याला जर कमवायचे असतील तर या 3 रुपयाचा विचार आपल्याला करायचा नाही.
चालतील, बरोबर.
मग ते जे भिंतीच्या बाजूला गेलेलं रोप आहे त्यात काय होतं, त्या भिंतीच्या बाजूला गेलेल्या रोपाचं सुद्धा मुळी वाढायला जागा त्याला 360 डिग्रीमध्ये नसते, त्याला कोणत्या तरी दोनच बाजूला मुळी वाढते. मग समजा ते भिंतीला टेकलं का त्याची मुळी भिंतीच्या बाजूने गोल फिरायला चालू होते आणि ती गोल फिरण्याची जी मानसिकता आहे तर तो पुनर्लागवड केल्यानंतर पण ते गोलच फिरत राहतं आणि मग आपल्या मिरचीला मिरच्या लागत नाही, लागलं तर ते छोट्या लागतात, पानं वाट्यासारखी झालेली असतात, त्याला आपण कोकडा किंवा बोकडा म्हणतो. आणि मग आपल्याला विविध लोक मार्गदर्शन करतात, फवारण्या करतात. आपण कदाचित 4-6 फवारण्या घेतो आणि त्या फवारण्यांचे एका एका फवारणीचे हजार हजार असे आपले 4,000 रुपये वाया जातात. ते न जाता आत्ताच तुमची जर समजा प्रत्येक ट्रेमधून 2 जरी रोपं वाया गेली, तुमची 100-200 रोपं जरी वाया गेली तरी ती परवडतील, परंतु ते तुम्ही बाजूला केलं पाहिजे. जर कदाचित असं झालं की त्या रोपांच्या ट्रेमध्ये सगळीच रोपं भिंतीच्या बाजूला असतील तर ज्यावेळेस तुम्ही Nursery मधून रोप उगून आलं तेव्हा एकदा व्हिजिट करणं गरजेचं आहे, त्यानंतर ती रोपं वाढत असताना एकदा व्हिजिट करणं गरजेचं आहे आणि हार्डनिंगला रोपं गेल्यानंतर व्हिजिट करणं गरजेचं आहे. या 3 व्हिजिटमध्ये जर तुम्हाला पहिल्या व्हिजिटला जरी जाणवलं तरी तुम्ही Nursery वाल्याला सांगू शकता की ही रोपं सगळी एका बाजूला दिसत आहेत, तर या रोपांचं ट्रान्सप्लांटिंग म्हणजे Nursery तल्या Nursery त आपल्याला करून मिळतं. थोडेसे त्याच्यासाठी 10-20 रुपये खर्च करायला लागले तरी चालतील, ते ट्रान्सप्लांटिंग करून घ्या आणि ती सेंटरला कशी येतील यावर विचार करा. ती जेवढी सेंटरला राहतील तेवढा तुमचा फायदा राहील. कोकोपीट जितकं जास्त, कप जितका मोठा तितका तुमचा फायदा राहील. भांडवल टाकत असताना आपण जे काही टाकतोय त्याच्यात फक्त 5-10% वाढ होईल, तिथंच खर्चात वाढ होईल, परंतु त्याचं आपल्याला पुढे जाऊन जे इन्कम मिळणार आहे किंवा जे उत्पादन मिळणार आहे ते प्रचंड असेल. त्या अनुषंगाने आपल्याला ही रोपं निवड करत असताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आणि खास करून आपण मिरचीच्या बाबतीत आज जे चर्चा करतोय तर इथं रोपांची निवड यावर आपला पुढचा सगळं भवितव्य अवलंबून आहे त्या पिकाचं. तर त्या अनुषंगाने ह्या सगळ्या बाबी आपण जर शेतकऱ्यांनी विचारात घेतल्या तर नक्कीच आपल्या मिरची उत्पादनामध्ये आपल्याला जे काही फेल जाण्याचे धोके आहेत तर ते खूप कमी राहतील.
Shetkari बंधूंनो, म्हणजे आपण जे म्हणतो ना, तेजस सरांचा जो गाढा अनुभव आहे तो आपल्याला आता समजलाच असेल की जे रोप निवड आहे ती आपण कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. अतिशय म्हणजे सखोल माहिती तेजस सरांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणजे आपण हंगामानुसार कुठल्या ट्रे निवडणं गरजेचं आहे, परत कुठल्या वयाचं रोप जे आहे ते आपल्याला लागवडीसाठी निवडणं गरजेचं आहे. अतिशय म्हणजे इत्थंभूत माहिती जे आहे तेजस सरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि Shetkari बंधूंनो, आपण ज्यावेळेला लागवड करतो त्यावेळेला देखील आपल्याला जो आता तेजस सरांनी सांगितला आहे तो अनुभव तुम्हाला देखील आला असेल. आणि हा जो तेजस सरांनी रोप निवडीचा जो विषय तुम्हाला सांगितला आहे तो कसा तुम्हाला वाटला किंवा तुम्ही रोप निवड करताना अशी काळजी घेता का, हे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जरूर आम्हाला कळवा. दुसरं म्हणजे जसं तेजस सरांनी सांगितलं की ज्यावेळेला आपण रोप निवडी करताना ज्यावेळेला बी जे आहे Nursery मध्ये देतो त्यापासून आपल्याला 3 व्हिजिट करणं गरजेचं आहे. परंतु जे शेतकऱ्यांनी म्हणजे लागवड करायची आणि डायरेक्ट Nursery मध्ये म्हणजे रोप निवडीसाठी गेलेले आहेत त्यांनी देखील ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी अनुभव घेऊन म्हणजे त्या ठिकाणी बघूनच आपल्याला रोप निवड करायची आहे. आणि दुसरा अनुभव जो आपल्याला येतो, आपण रोप आणल्यानंतर जे आपण लागवड करतो आणि त्याची वाढ होत नाही, त्याचं कारण जे आहे ते त्याच्या सरांनी आता आपल्याला सांगितले आहे की जी काही रोपाची जी काही मुळे आहे त्याची कॉइलिंग जर झाली असेल आणि ती जी मुळी आहे ती त्या कोकोपीटला गोल म्हणजे पसरलेली असेल आणि ते रोप आणि जास्त वयाचं रोप जर तुम्ही त्या ठिकाणी लागवड केली तर निश्चितच सुरुवात जी आहे तुमची ती खराब होणार आहे. त्यामुळं थोडे पैसे गेले तर चालतील, परंतु एखादा 2 ट्रे जास्त घेऊन या आणि चांगली रोपच तुम्ही त्या ठिकाणी लागवड करा.